मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, 4255008 हा पिनकोड नंबर आहे आणि मोबाईल नंबर आहे 9850015558 8. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आज बुधवार, कार्यालयाला सुटी. काही लोक माझ्याकडे आले होते, मी त्यांच्यासोबत आज दिवसभर होतो त्यांच्या कामासाठी. माझ्या आवाजात आपल्याला फरक जाणवत असेल, थकल्यासारखा आवाज वाटत असेल. खरोखरच मी खूप थकून गेलो आहे, परंतु तुमची ओढ कायम असते, सतत असते. व्हिडिओ आज काहीतरी द्यावं असं मनामध्ये असते आणि हे दिलं नाही तर मग मला झोप पण येणार नाही. हे रुटीन असते, हा सराव असतो. तुम्हाला भेटण्याची जिद्द, तुमच्याशी बोलण्याची जिद्द, इच्छा, आकांक्षा, मनातील भावना, दुसरं काही नाही. म्हणून मी हा लगेच व्हिडिओ जारी करत आहे, प्रसारित करीत आहे, मार्गदर्शन करीत आहे. आणि हे मार्गदर्शन केल्यावर मग आता आज संध्याकाळचं जेवण घ्यायचं नाही आहे, खूप थकून गेलो आहे आणि मी लगेच झोपी जाईल आणि मग रात्री पुन्हा 12-12:30ला काही काम करावं लागेल. काही रुटीनचं काही कामं असतात ती मग उद्या होणार नाही, त्यासाठी असो एकटा आहे, मानसिक समाधानात असमाधानी, त्यात कामाचा बोजा, त्यात आपली आठवण, स्मरण, अशा सर्व याच्यामध्ये मी गुंतून गेलेलो आहे. तरी पण आपण आहे, तिची इच्छा, स्वर्गीय सौ निर्मलाबाईंची इच्छा ते पूर्ण करणं मला भाग आहे, अपूर्ण मला ठेवता येणार नाही. आणि त्या इच्छेखातरच माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करू आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपली पत्रिका, आपले ग्रहयोग, आपण स्वतः, आपले कर्म आणि आपले भाग्ययोग हा विषय मी निवडलेला आहे, कारण हा विषयासाठीच मी आज अनेका लोकांसमोर त्यांच्या त्यांच्या ठिकाणी दौरे करीत होतो. आता अनेक ठिकाणी मला असं आढळून आलं की काहींनी घाई गर्दी केली म्हणून नुकसान झालं, काहींनी न विचार करता व्यवहार केले म्हणून नुकसान झालं. काहींनी योग्य भागीदारी केली नाही म्हणून नुकसान झालं. काहींनी चुकीचे मार्ग निवडले म्हणून नुकसान झालं. काहींचे नातेवाईक असताना नातेवाईकांची परीक्षा त्यांना आली नाही, विश्वासावर काम केलं म्हणून नुकसान आलं. तेजीमंदीच्या घोटाळ्यामध्ये, तेजीमंदीच्या योगामध्ये काही जण फसले, नुकसान करून बसले. आता मध्यमवर्गीयाला हे नुकसान सोसणं फार कठीण असते. उत्पन्नाची मर्यादा असते, आर्थिक स्थिती फार मजबूत नसते आणि मग संसाराची घडी विस्कळीत जाते. जवळची पुंजी हरून जाते, जवळची ठेव नाहीशी होते, उधार उसनवारी केली जाते, त्यांना दिली जात नाही, त्यांचा रोष होतो. बँकेचं इतर ठिकाणाहून कर्ज काढलं ते कर्जबाजारीपणा वाढतो. अशा अनेक गुंतागुंतीमध्ये मनुष्य संसार सापडतो. याचे परिणाम पूर्ण संसारावर होतात. म्हणून सर्व आपल्याला काहीही करायचं असलं की सगळे विषय हे ज्योतिषशास्त्रात येतात आणि हे ज्योतिषशास्त्रात येत असताना आपण ज्योतिषशास्त्राचं अवश्य मार्गदर्शन घेतलं पाहिजे, घ्यायला पाहिजे. त्याच्याशिवाय तरुणोपाय दुसरा नाही हे लक्षात घ्या. आज आपण बघत आहोत, आपल्याला दुसरा तरुणोपाय कुठलाही नाही. दुसरा तरुणोपाय कुठलाही नसताना मग आपल्याला एकच आधार आहे ज्योतिषशास्त्राचा. म्हणून तो ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन आपण मार्गदर्शन घेणं जरुरीचं आहे. आता एका ठिकाणी जमीन त्यांनी विकली 90,000ला, पूर्वीची गोष्ट आहे. त्यांना मी नाही सांगितलं तर फक्त 9 दिवस थांबा, पण त्यांना घाई झाली आणि त्यांनी ती जमीन 90,000ला विकली. तीच जमीन 9 दिवसांनी 9 लाखाला गेली. ते पण माझ्याकडे आले, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. त्यांनी ती 10 लाखाला विकून मोकळी झाले. त्याच्यानंतर ती जमीन 10 दिवसानंतर ती 1 कोटीला गेली. 1 कोटीवाल्यांनी स्थिरथावर मन धरून ती वर्षभर ठेवली आणि दुप्पट नफा आला म्हणून ती 2 कोटीला विकली. मी नाही म्हणत होतो, पण त्यांनीही पण ऐकलं नाही. आणि आज त्या ठिकाणी 50-50 दुकानं शाप पडलेले आहेत. एक एक दुकान 30-40 लाखामध्ये जाऊन राहिलेलं आहे. 2-3 वर्षाचा हा फरक केवढा मोठा फरक झाला. आयुष्य सुधारलं असतं, पिढ्यानपिढ्या सुधारल्या असत्या. पण ज्योतिषशास्त्रावर विश्वास असायला हवा, श्रद्धा असायला हवी, जाणकार ज्योतिषी असायला हवा, मार्गदर्शन घ्यायला हवे आणि ऐकायला हवं. न ऐकण्याचे परिणाम फार थोडे दिवसातच केवढं चित्तांतर झालं, मलाही आश्चर्य वाटते. त्याचप्रमाणे काही जण नातेसंबंधात व्यवहार करतात आणि नातेसंबंधातील लोक दगा देतात, पैसे देत नाही, उधारी दिलेली उधारी ठरत नाही. ते म्हणतात नातेसंबंध जपायचा असेल तर पैसे दिलेले मागू नका. सरळ सरळ बोलण्यामध्ये काहीही संकोच नाही, स्पष्टपणे वक्ता. म्हणून व्यवहार करताना सुद्धा आपण बघायला हवं. दुकानदारीत भागीदारी करताना भागीदारी कोण आहे हे बघायला हवं. आपल्या शॉपमध्ये कोणते नोकर ठेवायला हवे, कोणती राशी हवी, कोणते नावं हवे, कोणते योग आहे, हे सगळं बघायला हवं. आपण गुजरात राज्यात बघायला गेले तर तेथे घरातली मोलकरीणसुद्धा तिची कुंडली पाहून ठेवली जाते. कारखान्यामध्ये भरती करताना नोकरवर्गाची जन्मतारीख, जन्मवेळ घेतली जाते. घरामध्ये आपल्याला काहीही इतर लोकांचे संबंध ज्यांचा येतो त्यांच्याशी बैठकीच्या लोकांची कुंडली घेत पाहिली जाते आणि ते काम मला असते. आपण या ठिकाणी जर बघितलं गेलं तर आता मराठी माणसामध्ये फार दयनीय अवस्था निर्माण झालेली आहे. मराठी माणूस काटकसर करून, तुटपुंजे करून मोठा होण्याचा प्रयत्न करतो आणि मग भलत्या सलत्यावर विश्वास टाकला जातो आणि तो देशोधडीला लागतो. एकाच पिढीमध्ये संपत्ती नाहीशी होते. काहींना कर्मदोष असतो, टोक नजर बाधा असतात, काहींना कोणाचे तळतळत असतात, हळाकळा लागतात, असं पण आहे आणि हे सत्य आहे. कारण तसे परिणाम दिसून येतात म्हणून हे सत्य मानावं लागते. विज्ञानाच्या कसोटीवर हे कसलं गेलं नाही, परीक्षणात उतरलं नाही, तरी पण परीक्षण आपण जर केलं, परिणाम बघितले ते आपल्याला सत्यतेत आढळून येतात. काही वेळेला अकारण आपल्याला अस्वस्थ वाटते. अस्वस्थ वाटत असताना आपल्याजवळ कोणती व्यक्ती होती त्याचं परीक्षण केलं, पुन्हा ती व्यक्ती आली आणि पुन्हा अस्वस्थ वाटलं तर निश्चितच ती व्यक्ती आपल्याला दोषदायक आहे, दोषकारक आहे, अशुभकारक आहे असं मानायला हरकत नाही. आता आपल्या कुंडलीमध्ये भाग्ययोग कधी आहे, भाग्य कोणत्या दिशेला आहे, कसं आहे आणि किती वेळेला आहे, आपण हे भाग्ययोग बघितले की आपल्याला त्या काळामध्ये आपण मग खरेदीचे व्यवहार, विक्रीचे व्यवहार सहज करता येतात. आता आपण पाहिलं सोन्या चांदीची तुफान तेजी चाललेली आहे. 70,000चे भाव 80,000च्या वर, 81-82 हजाराच्या पलीकडे उडी मारत आहे. चांदी 70,000 होती थोड्या दिवसापूर्वी, ती आता 1 लाखाच्या जवळपास पोचायला लागली आहे.
मग हे तेजीमंदीचे खेळ खेळत असताना आपल्याला जाणकार ज्योतिषाचे पण आवश्यकता आहे हे लक्षात घ्यावं. अनुभव आपला आहे, इतरांचाही अनुभव घ्यावा, त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्राची पण मदत घ्यावी. असो असं असताना काही प्लॉट खरेदी विक्रीचे प्रकार असतात, धान्य खरेदी विक्री, मालाचे स्टॉकचे वगैरे असतात, त्याचे तेजीमंदीची भविष्यवाणी मी तर करतच असतो. त्याचा अनुभव आपण पण घ्यावा, त्याचा अनुभव घेऊन आपला स्वतःचा अनुभव त्याच्या जोडीला जोडावा आणि व्यवहार करावे. आम्ही तुमच्यापासून नफा मागत नाही आणि तोटा पण आम्ही घेणार नाही. आमचा हा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास असतो, आम्ही त्यात व्यापारी नाही. व्यापाऱ्याचा अनुभव आम्हाला त्यावेळेला नाही. आम्ही ज्योतिषाचे अभ्यासक आहोत. ग्रहगोलाच्या सान्निध्यातून आम्ही ते मांडत असतो. त्याच्यात तुमची अनुभवाची जोड घालायची आणि मग त्याप्रमाणे आपण व्यवहार करायचे. कारण की काय, गुरु घेतला की सोनं चांदीचा सोन्याचा ग्रह, रवी घेतला की सोन्याचा ग्रह, बुध घेतला शुक्र घेतला की चांदीचा ग्रह, शुक्र घेतला की पाण्याचा ग्रह, शुक्र घेतला की पांढऱ्या वस्तूचा ग्रह, गुरु घेतला की पितळ पिवळ्या वस्तूचा कारक ग्रह, तुरीची डाळ चण्याची डाळीचा कारक ग्रह. आपण हिरव्या वस्तूचा बुधकारक ग्रह आहे, तो पण चांदीचा कारक ग्रह मानला जातो. फळे, मुगाची डाळ, मूग, हिरवी फळे याचा तो कारक ग्रह आहे. कासे धातूचा तो कारक ग्रह आहे. शनी लोखंडाचा कारक ग्रह आहे. तैलीय पदार्थ जे आहे, शेंग आहे, तीळ आहे, एरंडी आहे, जवस आहे, मौरी आहे, लोखंड आहे, कोळसा आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे, हे शनिकारक आहे. याच्यावरून आपल्याला तेजीमंदीचे अंदाज बांधण्याचा आपल्याला ज्योतिषशास्त्राचे मार्ग आहे. म्हणून आपण याच्या दृष्टीने तेजीमंदीचा आम्ही देत आहोत. त्या अभ्यासकाने त्याचा अभ्यास करावा आणि आपली प्रतिक्रिया पण, आपले अनुभव पण आम्हाला कळवायला हवे. आम्ही आमच्या परीने अभ्यास करून आपल्याला देत असतो. व्यापारी लोकांनी फायदा व्हावा, लाभ मिळावा, हाच आमचा त्याच्यामध्ये हेतू असतो. त्याचप्रमाणे इतर जनसामान्य लोकसुद्धा त्यांना पण तेजीमंदीचा अनुभव घ्यावा. थोडंसं आपल्याला 10 ग्राम 20 ग्राम सोनं घ्यायचं आहे, ते पण घेताना लहानपणात का काय असं आपण आपल्या तोट्यात जाऊ नये म्हणूनच आपण हे ते पण आपण अभ्यासगत करत असावं. असो शेतकऱ्यांना पण याचा फायदा होत असतो. त्याचप्रमाणे आपण प्लॉट खरेदी करता, घर खरेदी करता, विक्री करता, भाड्याने देता की कुठलेही आर्थिक व्यवहार असताना आपला कुंडली पाहून आपल्याला कोणते ग्रहयोग भाग्ययोग आहे, तो काळ कोणता आहे, तो ठरवून आपण ते व्यवहार करायला पाहिजे. म्हणजे निश्चितच आपल्याला खात्री देता येते की आपल्याला भाग्ययोग आपल्या नशिबात आणता येतो, आपण तो चुकवू नये. असो आजचा ग्रहयोगाचा अभ्यास आपण इथे बघत आहोत. आपण पण आपले अनुभव आम्हाला कळवायला हवे. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. 9850015555 हा माझा मोबाईल नंबर आहे. असो आपण आपल्या प्रतिक्रिया हे माझे कार्यक्रम शेअर करावे, इतरांनाही लाभ मिळू द्यावा.
आजचा कार्यक्रम इथेच समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याचं समापन करूया.